सोलापूर शहरात, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात गेल्या 100 वर्षापासून आम्ही तेलंगणा आणि कर्नाटकमधून स्थलांतरित होऊन आम्ही सोलापुरात स्थायिक झालो. जे मिळेल मोलमजुरी, गिरणी, बांधकाम क्षेत्रात काम करून आमचं उपजीविका करत आलो. अशा परिस्थितीत आम्ही गेल्या 70-80 वर्षापासून काँग्रेस पक्षाचा पाठीमागं खंबीरपणे उभारून, ह्या वेळेला मला आठवत आहे, कमळे गुरुजीपासून काही एक दोन वेळा वगळता, नरसाई आडम वगळता, आजपर्यंत प्रणिती शिंदेच्या पाठीशी आम्ही उभारून मोची समाज प्रत्येक निवडणुकीत काँग्रेसला बहुमताने निवडून दिलं. असं असताना बी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या आजपर्यंत आमच्याकडं पूर्ण काँग्रेस पक्षाने दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काही आमचं मागण्या होते, आम्ही त्यांच्यासमोर ठेवलो. सोलापूरचे सुपुत्र माननीय नामदार माजी मुख्यमंत्री सुशीलकुमारजी शिंदेसाहेब यांच्याही कानावर आम्ही अनेक वेळा समाजातील अनेक अडचणी आम्ही त्यांच्याकडे लक्षात आणून दिलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे. अशा परिस्थितीतही तुम्ही आम्ही एकच आहे, तुम्ही मोची आम्ही अमुक चर्मकारच मोडतो, काम करू, म्हणून आजपर्यंत आमचं समाधान व्हायला पाहिजे असं एकही काम झालं नाही. त्यामुळं गेल्या 10 वर्षापासून आम्ही समोर जे बसलेलो, आम्ही त्यावेळेला विचार केलो की आपल्याला भाजपशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलो आणि 2017ला आमच्या दोन भगिनींना भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरमधून एक मीनाक्षीताई कंपनी यांना उमेदवारी दिली आणि आमचं गोडलूताई यांना उमेदवारी दिली. त्यात आमचा गोडलूताई थोड्या मताने पराभूत झाले, मीनाक्षीताई निवडून आले. आणि आज शहर मध्यमध्ये अनेक तरुणांच्या मनात जे राम मंदिर झालं, 370 हटवले गेले, भाजपने दिलेले वचन सगळं पूर्ण केल्यामुळं आमच्या समाजातील तरुणामध्ये एक उत्साह निर्माण झाला आहे. त्या उत्साहापोटी आम्ही येणाऱ्या उद्या लोकसभा निवडणुकीत माननीय सन्माननीय रामभाऊ सातपुते भाजपचे उमेदवार यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे आणि आम्ही शहर माध्यमातून लीड देऊ. थोडं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आजपर्यंत शहर मध्यमधील मोची समाज काँग्रेसची पाठीशी होतं, पण समाजातले तरुण वर्ग आणि इतर काही लोक वर्ग काँग्रेसबद्दल भरपूर नाराजी असल्याकारणाने आणि मोदी साहेबांच्या विकास कामामुळं सगळे समाजातलं नाराजी गट पूर्ण आम्ही भाजपकडे वळलेलं आहे. आणि यावेळेस जास्तीत जास्त मतं तर BJPकडे टाकणारे सगळेजण. आणि आता एक नगरसेविका आहे फक्त, त्यानंतर रामभाऊ सातपुते किंवा शहर मध्यमध्ये आमचं BJPचा आमदार झालं तर 7 ते 8 नगरसेवक भाजपाचे होतील, एवढंच आम्ही गॅरंटी देऊ शकतो. आणि भाजपला संपूर्ण आमचं जामवंत सेना म्हणून मोची समाज हे भाजपकडं वळलेलं आहे आणि भाजपला मतदान करणार आहे.
चर्मकार महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने एक 75 वर्षामध्ये आज पहिल्यांदाच चर्मकार समाजाला संधी दिलेली आहे. आत्तापर्यंत या मतदारसंघामध्ये साळी समाज, ढोर समाज, बौद्ध समाज, जंगम समाज असे विविध जाती धर्मांना संधी मिळालेली आहे. पण चर्मकार समाजाला आज भारतीय जनता पार्टीने पहिल्यांदा संधी दिलेली आहे. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो आणि समाजातल्या सर्व माता भगिनींना, तरुणांना राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून असं आवाहन करतो की राम सातपुते हा आपला भाऊ आहे, राम सातपुते हा आपला मुलगा आहे, आपल्या समाजाचा आपला घरचा माणूस लोकसभेमध्ये जाऊन चर्मकार समाजाचा आवाज उठवण्यासाठी आज प्रत्येकाने प्रामाणिकपणे पक्ष न पाहता आज आपला समाजातला माझा घरचा भाऊ, माझा मुलगा लोकसभेत जाणार आहे. ह्या माध्यमातून राम सातपुते यांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि चर्मकार समाजाचा जो बॅकलॉग राहिलेला आहे तो रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून नक्कीच भरून निघेल. कारण माळशिरस मतदारसंघामध्ये 5 वर्षात आपण त्यांचं काम बघितलेलं आहे. एक आमदार म्हणण्यापेक्षा एक आरोग्यदूत म्हणून त्यांचे त्या मतदारसंघामध्ये एक ख्याती झालेली आहे. आज सोलापूर लोकसभेमध्ये त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर तिथले मतदार अक्षरशः रडत होते की आज असला आमदार सोडून लोकसभा मतदारसंघामध्ये जात आहे. कारण आणि लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांची उमेदवारी दिली, 5 वर्षामध्ये त्यांचा जो काम बघितलेला आहे एक आरोग्यदूत म्हणून. कारण आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून सर जिल्ह्याभर महाराष्ट्रभर फिरत असताना तिथे लोकं सांगत होते की तुमचं नशीब चांगलं आहे की रामभाऊ सातपुतेसारखा उमेदवार तुम्हाला मिळालेला आहे. आणि खरंच आमचं नशीब चांगलं आहे चर्मकार समाजाचं की राम सातपुतेसारखा एक निस्वार्थ व्यक्तिमत्व आम्हाला लाभलेलं आहे, धाडसी व्यक्तिमत्व आम्हाला लाभलेलं आहे. तुम्ही अर्ध्या रात्री 2 वाजता 3 वाजता कधीही फोन करा, रामभाऊ सातपुते तुमचा फोन उचलणार ही 100% गॅरंटी आहे. आणि हा पाठिंबा देताना आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मान्य माजी मंत्री बबनराजू घोलप साहेब यांच्याबाबत सविस्तर चर्चा केलेली आहे आणि त्यांच्या आदेशानंच राष्ट्रीय चर्मकार महासंघ त्यांच्या पाठीशी उभा राहिला, त्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. जय रविदास.
आज भारत स्वतंत्र झाल्यापासून आमच्या समाजाला सोलापूर लोकसभेतून सर्वप्रथम उमेदवारी मिळालेली आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचा खरंच आमच्या संपूर्ण समाजाच्या वतीनं आभार मानतो की त्यांनी सर्वप्रथम आमच्या समाजाला इथं प्रतिनिधित्व दिलेलं आहे. त्यामुळे आमच्या समाजाने सर्व एकत्रित येऊन एक बैठक घेऊन आम्ही निर्धार केलेला आहे की सर्वजण आपण आपला उमेदवार, आपल्या समाजाचा उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या पाठीशी उभारून यांना जास्तीत जास्त मताने निवडून आणण्याचा आम्ही इथं निर्धार पक्का केलेला आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्या सर्व चर्मकार समाजाला आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त आपल्या रामभाऊ सातपुते यांना मतदान करून जास्तीत जास्त मताने निवडून आणण्याचा इथं सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पवन गायकवाड हे डायरेक्टर आहेत, रामू गायकवाड हे जनरल सेक्रेटरी आहेत. तर मला एकच सर विनंती करायचं आहे, आजचं हे सर्व काय इलेक्शनचं पिरियड असल्यामुळे नाईलाज सर्व गोष्टी आम्हाला काही गोष्टी करावं लागणार आहेत. त्या पद्धतीने मी थोडंसं वाचून दाखवतो. भटक्या विमुक्त नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेतर्फे लोकसभेचे निवडणुकीत भाजप व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पहिल्यांदा जाहीर त्यांना पाठिंबा देत आहे. सोसायटीच्या मार्फत व काल जे मेळावा झालेला आहे त्याच्यामार्फत जवळजवळ 30,000 महिला होत्या, 30,000 जनसमूह होतं. त्याच्यामध्ये सर्व सभासद स्वतःहून आलेले होते. आम्ही जे काय 55,000चं आमचं एक घरनिर्माण हे करण्याचं मानस आहे, तिथं 55,000 लोकांना घरं मिळाले पाहिजे असं एक आमचं विजन आहे. त्यापैकी 30 ते 35,000 लोकं काल त्या मेळाव्यामध्ये स्वतःहून आलेले होते.
तर त्यांचं आम्ही हे घेऊन तुम्ही बघितलं असाल, आम्ही कोणीही प्रथमतः कुठल्या पक्षाला वगैरे आम्ही हे दिलेलं नव्हतं पाठिंबा. पण काल ज्या वेळेस लोकांचा उत्साह, सभासदांचा उत्साह बघून आम्ही सर्व जण एकमताने, संचालक मताने, एकमताने आम्ही त्यांना राम सातपुतेंना जाहीर पाठिंबा आज करत आहे. तसेच देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, त्यांचं काम बघितलं असता जगाच्या पाठीवर त्यांचं काम आहे. आजपर्यंत तरी न्याय गोरगरिबाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास जर बघितला तर आमचं त्यांनी विचार केले, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, इथले आपले मोहन भाऊ डांगरे असतील, परत आपले आमचे वसंतदादा असतील, ह्यांच्या प्रयत्नाला ते यश आलेलं आहे. आमची जी मागणी होती ती मागणी आम्हाला त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा देत आहे. याचा जर मागचा इतिहास बघितला सेटलमेंटमधला तर ब्रिटिश काळामधला जो विषय आहे, ब्रिटिश लोकांनी 52 सेटलमेंटमध्ये आम्हाला ताराच्या कुंपणामध्ये डांबून ठेवलेलं होतं. 52 सेटलमेंट आहे अख्ख्या महाराष्ट्रात देशामध्ये. तर 52 सेटलमेंटमध्ये आम्हाला सोलापूरचं हे जे काय सेटलमेंट आहे, हे सेटलमेंट सर्वात मोठं सेटलमेंट. 3 ताराच्या कुंपणामध्ये आम्हाला ब्रिटिशांनी डांबून ठेवलं. डांबून ठेवल्यानंतर ब्रिटिश लोकांनी आमच्या शैक्षणिकच्या बाबतीत विचार केला, गोरगरिबाला न्याय कसा मिळाला पाहिजे, भटके मुक्तांना उद्योगधंदा कसा मिळाला पाहिजे आणि बाकीचं व्यवसाय करून भटके मुक्तांचं पुनर्वसन कसं झालं पाहिजे. त्या काळामध्ये आपल्या सोसायटी एक तयार झाली 1952ला. त्यांच्या आजोबाचं नाव काय?
श्रीरंग यशवंत गायकवाड.
श्रीरंग यशवंत गायकवाड. 1952ला त्याच जागी एक सोसायटी स्थापन झाली.
हा इतिहास आम्ही पुन्हा पुन्हा ऐकण्याची काही गरज नाही. आता तुम्ही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.